तर सकाळपासून आपण जे काही प्रयत्न केले ते ह्या प्रॅक्टिकल पार्टवर येण्यासाठी केले. सकाळी आपण जे पाहिलं ती Indirect method of sati असं म्हणू शकतो आपण. Indirect method of awakening म्हणजे जागृतीची अप्रत्यक्ष पद्धत किंवा जागृतीची एक अप्रत्यक्ष मेथड म्हणा किंवा मेथड नाही म्हणता येत त्याला, पण एक प्रयत्न, Indirect प्रयत्न. म्हणजे आपण सगळं विश्व जणू काय फिरून आलो आणि स्वतःपर्यंत आलो. आणि एकदा स्वतःपर्यंत आलो की स्वतःवर वर्क करण्याची किंवा स्वतःमध्ये वर्क करण्याची Direct मेथड जी आहे, अवेकनिंगची सतीची जी Direct मेथड आहे ती आपल्याला ह्या 5.5 ओळीतून दिसते. त्यामुळे ही या 5.5 ओळी पाठ करायच्या. अनापान सतीची भावना महाफलदायक होते. अनापान सतीची अधिकाधिक भावना केल्याने ती 4 सतीपट्ठानांना परिपूर्ण करते. 4 सतीपट्ठानांची अधिकाधिक भावना केल्याने त्यातून सप्तबोध्यांगांची परिपूर्णता साध्य होते आणि सप्तबोध्यांगांची परिपूर्णता साध्य झाली तर विद्या आणि विमुक्तीची प्राप्ती होते. तर विद्या आणि विमुक्ती, तर विद्या म्हणजे हा बोध आहे, ज्ञान आहे, अस्तित्वाचं ज्ञान आहे, अस्तित्वाचा बोध आहे, बोधी आहे जे बुद्धांना मिळाली होती आणि त्याच्यातून त्यांना विमुक्तीची प्राप्ती झाली होती. तर विमुक्ती म्हणजे दुःखमुक्ती आहे आणि ही आपल्या जीवनाची एक काय म्हणतात, एक धडपड जी असते ती ह्याच्यासाठी चाललेली असते की आपल्याला विमुक्ती पाहिजे. विमुक्ती म्हणजे त्रास नको, थोडक्यात दुःखमुक्ती पाहिजे. तर दुःखमुक्ती कशामुळे मिळेल? तर जिथं दुःख आहे त्याची आधी विद्या आली पाहिजे, म्हणजे अस्तित्वाचं भान आलं पाहिजे, जीवनाचं भान आलं पाहिजे. जीवनाचं भान येण्याची म्हणजे जागृतीची परिपूर्णता, ह्याची परिपूर्णता साध्य करण्याची जी एक त्यातले जे टप्पे आहेत ते टप्पे म्हणजे 7 बोध्यांग आहेत. हे काय आहेत हे आपण पाहू. 7 बोध्यांग, 7 बोध्यांगांमध्ये 7 बोध्यांग विकासाचे टप्पे आहेत. म्हणजे सती, सती म्हणजे सतीपट्ठान, हा सती, सती धम्मविचय, वीर्य, प्रीती, प्रसिद्धी, समाधी आणि उपेक्षा हे 7 अंग आहेत. तो एक वेगळा अभ्यास आहे पुढचा, परंतु तो ह्याच्यामध्ये सामावलेला आहे. तर हे पाठ केलं की आपल्याला ते सगळंच म्हणजे येणार आपोआप. अनालिसिस म्हणजे आधी सटलमधून ग्रॉसमध्ये जाता येतं, किंवा आपण सकाळी ग्रॉसमधून सटलमध्ये आलो, म्हणजे मोठ्या ह्याच्यातून छोट्यामध्ये आलो किंवा छोट्यातून मोठ्या याच्यामध्ये जाता येतं. अशी ती अभ्यास करण्याची आणि चिंतनाची पद्धत आहे. आता हे कसं आहे, हा सार आहे, हा बुद्धाच्या शिकवणीचा सार आहे, हा धम्माचा सार आहे. कारण ह्याच्यातून जो अल्टिमेट एम आहे जीवनाचा, ज्याच्यासाठी सगळे सगळे प्रयत्न चाललेले असतात, तो प्रयत्न कसा केला पाहिजे ते सांगणारी ही एक पद्धत आहे, साधना आहे, प्रॅक्टिस आहे, भावना आहे. भावना म्हणजे प्रॅक्टिस, is not Marathi भावना किंवा हिंदी भावना नाही, ही भावना म्हणजे प्रॅक्टिस. तर काय सांगते प्रॅक्टिस, याच्यावर आपण थोडंसं विचार करूया. एक मुद्दा अजून एक लक्षात घ्या, ह्या गोष्टी, हे शब्द एकदा माहिती झाले, शब्दात नाही अडकायचं, हे शब्द आपल्याला गाईडलाईन म्हणून उपयोगाला येतात प्रॅक्टिस करताना. गाईडलाईन, ही गाईडलाईन आपल्याला थोडीशी आज समजावून घ्यायची आणि ह्याच्यावर डिटेल अभ्यास आपण नंतर केव्हा तरी करू शकतो. कारण आता हा इतका मोठा विषय आहे की तो तुम्ही 1 तासात 2 तासात पूर्ण करू शकत नाही, इम्पॉसिबल आहे. पण हा सार आपल्याला पाठ पाहिजे. ह्याच्यात काय सांगितलेलं आहे प्रॅक्टिकल याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये 2 शब्द आहेत, आन आणि अपान. आन आणि अपान. आणि याच्यातला हा तिसरा शब्द sati आहे. हे sati म्हणजे jagruti आहे, awakening आहे. आन आणि अपान च्या पातळीवरची jagruti, आणि ती jagruti लक्षात आल्यावर त्याचा सराव, त्याची भावना, प्रॅक्टिस. आधी हे लक्षात घ्यावं लागतं, हे आन काय आहे आणि अपान काय, किंवा आन म्हणजे काय प्रक्रिया आहे, ते एक बॉडी प्रोसेस आहे बॉडीमधली. आन आणि अपान याच्यावर आपण थोडंसं सकाळी पाहिलं की आन म्हणजे मी त्याची व्याख्या अशी करतो की जेव्हा आपलं हे शरीर आतून आत श्वास घेतं त्याला आन म्हणतात, आणि आतून जेव्हा श्वास बाहेर सोडतं त्याला अपान म्हणतात. म्हणजे ही प्रोसेस आहे, आन आणि अपान ही ब्रिदिंग प्रोसेस आहे, ही एक सिस्टम आहे. जसे आपण आता आपल्याला सायन्स सांगतो ना, त्या काय 12-13 सिस्टम आहेत आपल्यामध्ये, त्या 14 आहेत, 15 आहेत, त्याच्यात मतभेद आहेत. तर ते त्यातली एक सिस्टम ही आनापान सतीच्या म्हणजे श्वासोच्छ्वासाच्या ब्रिदिंग प्रोसेस, रेस्पिरेटरी सिस्टम, त्याला आनापान म्हटलेलं आहे. आणि त्याच्या आधारे सतीची आपण प्रॅक्टिस करतो, म्हणजे जागृतीची प्रॅक्टिस करतो.
तर ह्याच्यात असं म्हटलेलं आहे की तुम्ही म्हणजे आपण जो करेल तो साधक, जो जो ही प्रॅक्टिस, ही भावना, भावना याच्यामध्ये अजून एक शब्द आहे भव. भव म्हणजे बनणे. बनणे म्हणजे तसं बनणे, तसं होणे, तसं होऊ देणे, त्याला भावना म्हणतात. भावना, भावना म्हणजे बनणे आहे. तर ही जागृतीची अवस्था जेव्हा आपली ती बनते, त्याच्यात परिपूर्ण येतात, तर ते थोडी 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 बनत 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 ती बनते. ती बनत बनत जे करतो आपण, जे चालू करंट प्रोसेस जे, त्याला आपण प्रॅक्टिस म्हणतो. साधना, प्रॅक्टिस, सराव. भावना म्हणजे प्रॅक्टिस आहे, तर ती प्रोसेस आहे. तर काय प्रोसेस आहे? तर जागृतीची प्रोसेस आहे. ती कशी सुरू करायची? तर आन आणि अपानच्या आधारे, म्हणजे शरीरामध्ये जे काही ते ज्याने त्याने शोधायचे. हे ज्याने त्याने शोध, त्याला काही सिस्टम नाही. माझ्या मते त्याला काही अशीच असंच करा आणि तसंच करा असं नाही. बैठक मारा किंवा एकांतात बसा, सुरू करा, पाहायला सुरू करा. तर शरीर श्वास आतून आत घेतं म्हणजे काय करतं, बाहेर सोडतं म्हणजे काय करतं, काय घडतं. बाहेर थांबायचं नाही, आतमध्ये उतरायचं. मी एकदम पोटातच उतरतो, म्हणजे पोटातच पाहतो उतरून की आतून आत कसं ते आकुंचन होतं, प्रसरण होतं. त्याच्यामुळे जे काही आकुंचन प्रसरण होतं त्याच्यामुळे ती सगळीच हालचाल जाणवते, छाती, पोट, पाठ सगळं धड. हे भातासारखं आन आणि अपान करतं, हे आपोआपच जाणवतं. आत उतरा आणि आत उतरायला जमलं तर आत उतरा, सक्ती नाही ते असंच करा आणि तसं करा अशी सक्ती नाही. म्हणून मी कोणती सिस्टम सांगत नाही, मी माझी पद्धत सांगतो, तुमची पद्धत वेगळी पण असू शकते. काही करून आत उतरायचं, कारण आतलं भान, आतली जागृती, जीवनाची जागृती हा आपला मुख्य उद्देश आहे. उद्देश लक्षात ठेवायचा, शब्द नाही, शब्द महत्वाचे नाही. आपण गाडी चालवतो, आपल्याला गाडी महत्वाची नसते, कुठं पोहोचायचं ते महत्वाचं. गाडी हे फक्त साधन आहे, माध्यम आहे. जसे आनापानसती हे माध्यम आहे, कशाचं? कायेत उतरायचं. कायेत का उतरायचं? तर सकाळी आपण चर्चा केली त्यानुसार सगळं आतच आहे, बाहेर काही नाही. प्रॉब्लेम पण आतच आहे, सोल्युशन हे आतच आहे, म्हणून आत उतरायचं आहे. त्याच्यासाठी हे करायचं. तर आन आणि अपान, हे आन फील करा, आन फील करा, अपान फील करा, फील करा, कनेक्ट व्हा, प्रॅक्टिस करा. फील करा, त्या निमित्ताने कनेक्ट व्हाल, प्रॅक्टिस करा. ती प्रॅक्टिस महाफलदायक होते.
ग्रेट बेनिफिशियल आहे, फार मोठं फळ आहे त्याच्यात. आता काय मोठं फळ कोणतं आहे, काय प्रॅक्टिस जो करेल त्यालाच ते मिळणार आहे, हे सांगितले त्याने. तर कसं ते फळ कसं मिळेल, ते कसं मिळेल, तर आनापान सतीची ही भावना जर लक्षात आलेली असेल,
डबल झालं.
कोणतं
बरोबर.
काय सांगितलं त्याने, आनापान सतीची भावना जर लक्षात आली असेल प्रॅक्टिस, तर मग अधिक अधिक करा.
बरोबर.
हा, रिपिटेशन. प्रॅक्टिसचा अर्थच परत परत करणं आहे. प्रॅक्टिस म्हणजे काय, परत करणे. एकदा नाही जमलं परत करा, तिसऱ्यांदा लक्षात येईपर्यंत ते करा. हा, परफेक्शनसाठी ते परत परत करा, त्याला म्हणतात अधिक अधिक भावना, रिपिटेशन. ते जितकी अधिक अधिक तुम्ही करणार तितके तुम्ही अधिक अधिक उतरणार, म्हणजे कनेक्टिव्हिटी येत जाणार. आणि जितके तुम्ही अधिक अधिक कनेक्टिव्हिटी तुमच्यामध्ये येईल, जितके आपण अधिक अधिक स्वतःमध्ये उतरू, तर काय होईल पुढे, त्याचा परिणाम काय होईल हे सांगितलेलं आहे. चार सतीपट्ठान. आता हा एक अजून एक अवघड विषय आहे, परंतु इथपर्यंत जो भाग आहे हा हे L1 आहे, लेवल 1. लेवल 1 पूर्ण झाल्यावर मग ती दुसरी लेवल सुरू होते, L2. ती कुठपर्यंत आहे, पुढच्या दोन ओळीमध्ये. आणि उरलेलं जे आहे हे आता परिणाम आहेत पुढे. हे याला लेवल नाही म्हणताय, हे डेव्हलपमेंट हे आहे, म्हणजे जे काही तुम्हाला मिळेल सापडेल ते या तिसऱ्या लेवलमध्ये सांगितलेलं आहे. तर चार सती पठ्ठान, चार, आता चार सती पठ्ठान म्हणजे आता काही लोक याचा अर्थ फाउंडेशन करतात, पण पठ्ठान is not foundation. माझ्या दृष्टीने पठ्ठान म्हणजे प्रस्थान, प्रस्थान म्हणजे पुढे जाणे. आपण म्हणतो ना गाडी प्रस्थान करते, म्हणजे पुढे जाते. पठ्ठान म्हणजे प्रस्थान आहे.
आता त्याचा आणि वेगवेगळे लोक वेगवेगळी फोड करतात त्याची. काही लोक म्हणतात sati उपट्ठान आहे, उपट्ठान म्हणजे फाउंडेशन आहे वगैरे वगैरे. पण आपल्याला काय सोपं पडतं ते बघायचं. त्या शब्दात ते अर्थ आपल्याला काय सोपं पडतं. मला जे सोपं पडतं ते असं आहे की सतीची प्रॅक्टिस करताना ती पुढं पुढं जाते, आत उतरल्यानंतर ती पुढं पुढे जाते, पुढं पुढं प्रस्थान करते. तर ती कुठं कुठं जाते पुढे, तर ती चार पातळ्यांवर पुढे जाते. चार सतीपट्ठान या चार पातळ्या ज्या आहेत त्यातली पहिली पातळी जी आहे तिला कायानुसती म्हटलेलं आहे. म्हणजे sati काया अनु, अनु म्हणजे विथ, अनु मीन्स विथ, काया म्हणजे बॉडी, बॉडीच्या सह जेव्हा sati असते त्याला कायानुसती म्हणतात. आता बॉडीच्या सह म्हणजे काय, तर आता मी उभा आहे, तर उभा आहे याचं भान, माझी जी हालचाल चालली त्याचं भान, बोलतोय याचं भान, म्हणजे कायाच्या पातळीवर माझी जी काय जे जे काही चाललेलं आहे ते भान, आतमध्ये जे काही चाललेलं आहे त्याचं भान. तर ही कायानुसती. दुसरं जे आहे ते जाणीवा, त्याला पालीमध्ये वेदना म्हटलेलं आहे. वेदनानुसती, प्रत्येक ठिकाणी अनु शब्द आलाय, वेदना अनुसती असं आहे ते. वेदनानुसती, वेदना म्हणजे फिलिंग, याला आपण काय म्हणतो, फिलिंग, फिलिंग. तिसरी जी प्रस्थान म्हणजे पुढे कुठे जाते सर्वसाधारणपणे ती चित्तानुसती, चित्तानुसती. तर sati, sati अनुचित्त तीन शब्द आहेत. तर चित्त म्हणजे ऍक्च्युली चित्त म्हणजे जे चेतवतं ते, पेटवतं ते. आपण याच्यावर बराच विचार केला. चित्त म्हणजे जे पेटवतं ते, पेटवणारं कोण असतं, काय असतं, इमोशन्स असतात, भावना. तर ती ही भावना नाही, ही पाली भावना शब्द आहे. इमोशन्स जे असतात ना त्या चित्तामध्ये असतात, का ते चित्त पेटवतं, चेतवतं, त्याला म्हणतात चित्त अनुसती. म्हणजे आपल्या चित्तामध्ये, म्हणजे मनाच्या विशिष्ट भागामध्ये किंवा ब्रेनमध्ये जिथं असेल तिथं जेव्हा आपला काही इमोशन्स क्रिएट होतात त्याला चित्त म्हटलेलं आहे. त्याच्या सह जेव्हा sati असते, jagruti असते, तेव्हा त्याला चित्तानुसती म्हणतात. आणि चौथी पातळी जी आहे सतीपट्ठानमध्ये त्याला धम्मानुसती म्हणतात, परंतु ते धम्म म्हणजे मनातले धम्म, म्हणजे मनातली थिंकिंग प्रोसेस. ह्याच्यामध्ये sati आहे, अनु आहे, धम्म आहे. धम्म म्हणजे मनोधम्म, धम्म म्हणजे मेंटल प्रोसेस, ब्रेन प्रोसेस. याचा अर्थ आपल्याला इथपर्यंत जायचं असतं. काय उतरून जाणीवा, फिलिंग, फिलिंग्स नंतर इमोशन, हे पाहिजे ते नको, असं पाहिजे तसं नको, हे जी पाहिजे नकोची जी ओढाताण आहे, लोभ द्वेष, त्याला चित्त, ते चित्ताला चित्त म्हटलेलं आहे. त्याचाही कंट्रोल ब्रेनमध्येच आहे. आणि ही थिंकिंग प्रोसेस, मनोधर्म म्हणजे अनालिटिकल माइंड, अनालिसिस असतं त्याचा. म्हणजे आपण सकाळपासून आपण जगाचं जणू काय आपण अनालिसिस करतोय ना, हे हे आहे, हे असं चाललंय, ते तसं चाललंय. माइंड त्याचं हे करतं, विश्लेषण करतं, अनालिसिस करतं, पृथक्करण करतं, वेगवेगळं पाहतं, है ना. ते मनोधम्मा, त्याला मनोधम्म म्हटलेलं आहे. पण हे सगळं जागृतपणे करायचे असं म्हटलेलं आहे. sati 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 sati. तर sati जी पठ्ठान करते, पुढे जाते, प्रस्थान करते, ती ह्या पातळीवर पुढे जाते. हा आपला डिटेल अभ्यासाचा विषय आहे, तो आपण नंतर पाहणार आहोत. तुम्ही त्याच्यामध्ये जेवढा इंटरेस्ट घ्याल तेवढा आपला आपला अभ्यासात पुढे जाईल. आणि इंटरेस्ट घ्या आणि कंटिन्यू ठेवा. कंटिन्यू ठेवलं तर आपल्याला याच्यामध्ये पुढे पुढे जाता येईल. आणि आता स्पष्ट आहे की आपण जेवढं हे आपल्याला क्लिअर कळत जातं सतीपट्ठान, तेवढे आपली त्याची जेवढी अधिकाधिक आपण भावना करतो, जेवढा अधिकाधिक प्रॅक्टिस करतो याची, तेवढं आपण सप्तबोध्यांगामध्ये डेव्हलप होतो. त्या आधारे आपण डेव्हलप होतो. आता हे बोधी अंग, बोधी म्हणजे बोध होणे आणि अंग आहे, 7 बोधीचे अंग आहे, म्हणजे प्राप्ती, जागृतीची आणि बोध होणे, 7 अंग आहे. ती 7 अंग मागाशी सांगितल्याप्रमाणे कुठे लिहू आता? पहिले 7 अंग, याची 7 अंग म्हणजे पहिलं अंग सतीचं आहे. ते हे sati म्हणजे ऍक्च्युअली सतीपट्ठान आहे.
म्हणजे हे पहिलं अंग sati आहे. दुसरं जे अंग आहे ते जे मनोधम्म आहेत ना, हे मनोधम्मामध्ये जेव्हा आपण अनालिसिस करतो धम्म विचय, तर विचय म्हणजे अनालिसिस, पृथक कर, वेगवेगळं कर. मनात जे काही चाललं ते आपल्याला वेगळं दिसतं, ते जाणवतं, तर ते धम्म विचय आहे. हे डेव्हलपमेंट आहे, म्हणजे पुढे कसं जातो आपण प्रॅक्टिसमध्ये. तिसरं जे आहे हे जेवढं आपल्याला आपण विचय धम्मविचय शांतपणे जागृतपणे आपण करतो, आपल्याला समजत जातं, म्हणजे उकल होत जाते. जेवढी आपल्याला उकल होत जाते तेवढी आपली शक्ती मोकळी होते, म्हणजे ब्लॉकेज कमी होतं आपल्याला. जेव्हा आपल्याला अज्ञान असतं त्यावेळेला ब्लॉकेज असतं, जेव्हा ज्ञान होतं, उकल होते, कळतं, विद्या येते. विद्या आली की मग आपण आपली ऊर्जा मोकळी होते. त्याला वीर्य शब्द आहे. वीर्य म्हणजे ऍक्च्युली एनर्जी, एनर्जी, एनर्जी मोकळी होते, शक्ती मोकळी होते. आणि एनर्जी मोकळी झाली की आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट सापडते, आर्किमिडीजला सापडलं आणि तो पळत सुटला, हा हा, तर तो त्याला अत्यानंद झाला, त्याला प्रीती म्हटलेलं आहे. पण ही प्रीती म्हणजे आपण म्हणतो प्रेम, ते प्रेम नाही. प्रीती म्हणजे अत्यानंद. जेव्हा तुमचं शहारतं अंग, आनंदाने तुमचं अंग शहारतं, नाचतं, उड्या मारतं, कारण ऊर्जा मोकळी झाली. लहान मुलाला पण तुम्ही त्याच्या आवडीची खेळणी जर आणून दिली किंवा आवडीचं काय आणून दिलं, जे आपल्याला पण जे पाहिजे ते मिळालं, तर आपल्याला अत्यानंद होतो. आणि मग आपल्याला असं वाटतं है ना, जेवढा मोठा आनंद तेवढ्या आपल्या हालचाली त्याला धरून काय ते जास्त असतात. That is called Preeti. परंतु किती आनंद झाला तरी तो नंतर तो सामावला, शांत होतो, शांत होतो तो. That is called प्रश्रब्धी. प्रश्रब्धी. आणि जेवढं मन तुमचं स्थिर, शांत आणि प्रश्रब्ध होतं तेवढं विस्कळीत मन चित्त हे एका ठिकाणी येतं. तुमची भटकंती थांबली. ते इथं येतं.
इथं येतं. हा समाधी शब्द जो आहे ना, तो इथं इथं आहे. इथं म्हणजे इथं, इथं येतं. सम म्हणजे विथ. इथं इथं आला. आता भटकंती थांबली, कळालं आता सगळं. आता कुठं जायचं, आता काही, आता कोठे धावे म्हणून तुझे चरण देखलिया. म्हणजे ते आता त्याला काय चरण दिसलं माहीत, पण आपल्याला ते असं आहे की आता ते कळालं, झालं, आता आता काय करायचं बाकी नाही, संपलं. हे बुद्धाला जेव्हा हे सापडलं सगळं, जीवन आता सार्थक झालं, म्हणजे जे करायचं ते केलं, ओझं उतरवलं, आता बुद्धाला दुःख नाही. आता पुन्हा जन्म धावपळ पण नाही, आता संपली म्हणे, काही नाही करायचं, जे करायचं ते केलं, फिनिश. ही समाधीची अवस्था. पण आता मिळवलेलं तर करायचं काय? हा, सोडून द्या. कारण जे तुम्ही धरून ठेवलं तोच प्रॉब्लेम बनतो. जे तुम्ही धरून ठेवता तोच तर प्रॉब्लेम. चित्त ते धरूनच ठेवते ना. संस्कार जे असतात ते धरून ठेवतात. तर मग ते सोडायला शिका. त्याला आपण अनात्म म्हणतो आपल्या ह्याच्यामध्ये. Not self. ह्याची प्रॅक्टिस पहिल्यापासूनच करायची. म्हणून मी श्वास घेत नाही, मी सोडत नाही, तर शरीर श्वास घेतं, शरीर श्वास सोडतं. म्हणून अनात्म अनात्म आनापान sati याची प्रॅक्टिस करायची. इथे अनात्म जोडायचं, पहिल्यापासूनच जोडायचं, म्हणजे इथं प्रॉब्लेम येत नाही. बरेच लोक इथं ते सोडायचं शिकत नाही आणि समाधीत येऊन अडकतात. म्हणून ते साधू साधू लोकांना, बऱ्याच लोकांना समाधी मिळते, बुद्धाला मिळाली त्या आधी, पण अडकले. मग म्हटलं आता काय उपयोग नाही आणि दुःखमुक्ती नाही मिळत, उलट मला मिळालं याच हेच मिळवत बसतो. आणि मग अशी समाधी प्राप्ती बरेच साधू संत असतात. तर त्यांना नंतर जे धरून ठेवलंय ते सोडता येत नाही, कारण त्यांना हे कळत नाही, जे धरून ठेवलेलं तुम्ही नाही सोडलं तरी ते निसटणार आहे, कारण तुम्हीच राहणार नाही. म्हणजे त्यांना मृत्यूचं भान नसतंय, कारण जीवनाचं भान नसतंय. जगताना भान सतीची प्रॅक्टिस केलेली नसते, नुसतीच आनापानचं ध्यान केलेलं असतं. आणि आनापानचं ध्यान करत करत त्यांना सतीपट्ठान नावाचं काहीतरी सापडलेलं असतं, पण ते सोडता येत नाही. त्याच्यातून काही प्राप्ती पण होते, पण अडकत जाऊन जाऊन शेवटी अडकतात कुठे, ते इतक्या आत अडकतात की आता बाहेर कसं पडायचं हे कळत नाही. अशी माणसं संसार सोडून देतात आणि भटकत बसतात. म्हणून अनेक साधू संत जे झाले ते गेले आणि परागंद झाले आणि हरवले, आणि त्यांचं काय झालं काय नाही कळालं नाही. बुद्धाचं तसं नाही झालं. ते पहिल्यापासूनच त्यांनी सतीचा हे अभ्यास केल्यामुळे त्यांना जेव्हा शेवटी प्राप्ती झाली तेव्हा त्यांना हे वाटलं की आता हे लोकांना दिलं पाहिजे. सोडून द्यायचं म्हणजे करायचं काय? सोडून द्यायचं म्हणजे काय? ऍक्च्युली काही सोडायचं नाही.
Distribute it. द्या तुम्ही लोकांना द्या. आता समजलं ना, मिळालं ना, आता काही जाणार नाही, कुठं जाणार नाही ना. समजा मला मिळालं, मुक्ती मिळाली, मला जे काही पाहिजे ते मला मिळालं, आता मला काही करायचं बाकी नाही राहिलं, संपला विषय. आता मी काय करू? सांगणार फक्त असं असं आहे बस. ते ह्याच्यामुळे शक्य होतं. बऱ्याच लोकांना कळतं पण सांगता येत नाही, त्याचं कारण आहे त्यांना सोडता येत नाही. बऱ्याच शिक्षकांना शिकवता येतं, पण खऱ्या अर्थ ते शिक्षक असतात, मास्तर असतात, पण त्यांना खऱ्या अर्थाने ते असं हे देत नाहीत, म्हणून ते अप्रिय शिक्षक असतात. कारण त्यांना देताना देता येत नाही. ते काय करतात, म्हणजे रिझर्व राहून शिकवतात. खरा शिक्षक तो असतो जो मोकळेपणाने देतो, आणि जो मोकळेपणाने देतो त्याला ते शब्द पण तसे सुचतात बरोबर. म्हणजे रिझर्व राहतो, जो कोंडलेला असतो, माझं ज्ञान मला नाही, मी संपूर्ण नाही सांगणार, मी सगळं नाही सांगणार, रिझर्व सगळं नाही द्या, सगळं दिलं मला कोण विचारणार. असे बघा बरेच लोक असतात की त्यांना असतं त्यांच्याकडे, देताना त्यांना नाही सगळं नाही द्यायचं. मग असे आपण मिशनरींच्या प्रचारावर सगळं नाही द्यायचं, थोडं द्यायचं, थोडं थोडं द्यायचं. का सगळं दिल्यावर मग आपलं काय राहील, आपल्याला कोण विचारेल?
म्हणून सम्यक संबुद्ध.
म्हणून सम्यक संबुद्ध परिपूर्णता आहे त्यांची, बोधीची पण परिपूर्णता आहे, ती सगळ्यांना लवकर नाही मिळत, कारण ते इथंच अडकतात असं मला वाटतं. इथपर्यंत जाऊ शकतात लोक, इथं पण पूर्णत्व नाही येत, ते परिपूर्णता नाही येत. परिपूर्णता तेव्हा साध्य होते जेव्हा तो सतीपट्ठानांची तो योग्य प्रकारे भावना करतो, योग्य पद्धतीने, योग्य प्रकारे. कारण ह्याच्यामध्ये दोन्ही आणि ध्यान आणि सती याच्यामध्ये हाच फरक पाहतो मी. ध्यानामध्ये तुम्ही करता, मला हे पाहिजे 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 म्हणूनच ते करत राहता, आणि शेवटी जेव्हा तुम्हाला मिळतं तर ते आता जे मला पाहिजे होतं ते मिळालं, आता मग मी सोडू कसं काय, आता तिथंच ब्लॉक होतात. आणि त्याचा दुष्परिणाम असा होतो की ते माणसं, म्हणून बघा कितीतरी ध्यान करणाऱ्या लोकांना अटॅक येतात. त्याचं एक कारण मी हेच पाहतो की त्यांना कळाले तर ते धरून ठेवा, ते वाटलं पाहिजे होतं, त्यांना सांगितलं पाहिजे काय कळालं तुम्हाला. पण मी जो असतो सेल्फ, मी अहंकार, तो सोडत नाही सगळं, आणि म्हणून ही विमुक्ती नाही मिळत.
आणि परिपूर्ण विमुक्ती नाही मिळत, मिळाली तरी परिपूर्ण नाही मिळत. तर अशा प्रकारचं हे आजचा आपला हा शेवट आजच्या अभ्यासाचा. हे सगळं म्हणजे पाठ पाहिजे, हे सगळं पाठ, हे शब्द पाठ करायचे, काय 5 ओळी आहेत, 5.5 ओळी, आणि ते याच्यात 3 लेवल तयार होतात. आता आपण मी पाहतोय ते अजून पहिल्या लेवलमध्येच आहोत. याच्यातून तुम्ही दुसरी कधी जाणार हे तुमच्यावर अवलंबून आहे.